Shree swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर तुम्हाला आज सुंदर अशी सेवा सांगणार आहे, तर ती आहे भगवान महादेवांची सेवा आहे. आता तुम्ही बोलाल ताई मध्येच कुठे महादेवांची सेवा घेऊन आल्यात, तर तुम्हाला सांगू का, दर महिन्याला शिवरात्री येत असते आपली, ठीक आहे. तर तुम्हाला बरेच लोकांचं कसं असतं, इच्छा आहे ती पूर्ण होत नाही आहे. तर अशा वेळेस एक सुंदर अशी सेवा आहे, ती नक्कीच करा आणि करून बघा. केल्यानंतर जर पूर्ण झाली तर नक्कीच कमेंट्समध्ये मला सांगा की ताई माझी इच्छा पूर्ण झाली, महादेवांची मी ही सेवा केली. आणि तुम्हाला मी जसं नेहमी बोलते, तर तुम्हाला सेवा करण्यासाठी तुमच्या मनात भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपली शिवरात्री जी आहे ती येत आहे 4 तारखेला, ठीक आहे, 4 जूनला येणार आहे, ठीक आहे, 4 जूनलाच आहे, मी कॅलेंडर बघितलेलं आहे. तर तुम्ही शिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला सेवा करायची, पण त्याच्या पहिल्या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. शिवरात्रीच्या दिवशी जी मी तुम्हाला सांगणार आहे, मंदिरात आपल्याला शिवरात्रीच्या दिवशी जायचं आहे, पण सेवा मात्र आपल्याला घरी करायची आहे. आता ती सेवा कशी करायची ती थोडक्यात तुम्हाला सांगेल. तर तांदूळचे दाणे सगळ्यांच्या घरात असतात, बरोबर. तांदूळचे दाणे घ्या, 108 घ्यायचे आहेत, तुटलेले फुटलेले नसावेत, अखंड घ्या व्यवस्थित बघून आणि 108 मोजून घ्या. दाणे आपल्याला घ्यायचे आहेत. डाव्या हातात आपल्याला तांदूळचे दाणे ठेवायचे आहेत. कॅमेरा हा सेल्फी असल्यामुळे तुम्हाला उलट दिसत असेल, हा उजवा हात आहे माझा, हा डावा हात आहे. देवघरासमोर, आपल्या देवघर जे आहे देवघरासमोर बसायचं आहे. डाव्या हातात तांदूळचे दाणे घ्यायचे आहेत. तांदूळचे दाणे घेतल्यानंतर आपल्या उजव्या हाताने अनामिका जी आहे ह्या बोटाने आणि अंगठ्याने एक दाणा आपल्या हातात उचलायचा आहे, हातात धरून ठेवायचा आहे दोघी बोटांमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला ओम नमः शिवाय बोलायचं आहे. ओम नमः शिवाय बोलल्यानंतर तुमचं स्वतःचं नाव, गोत्र बोला किंवा नाव बोललं तरीही चालेल. त्याच्यानंतर तुमची इच्छा काय आहे ती बोलायची आहे आणि एका वाटीमध्ये तो दाणा टाकायचा आहे. अशा प्रकारे प्रत्येक दाणा हा उचलायचा, तुमचं ओम नमः शिवाय बोलायचं, तुमचं नाव बोलायचं आणि त्यानंतर तुमची इच्छा बोलायची आणि वाटीत टाकायचं. अशा प्रकारे 108 दाणे आपण त्या वाटीमध्ये ठेवायचे आहेत बाजूला. पूर्ण दाणे ठेवल्यानंतर ते जे तांदूळचे दाणे वाटीत असतील, तुमची इच्छा आता बोलली गेली, तांदूळांवर आपण इच्छा बोललेली आहे, ती वाटी जी असेल ती देवघरासमोर आपण ठेवून द्या. म्हणजे 4 तारखेला जर शिवरात्री आहे, मी बघितलं आहे तरी चेक करा तुम्ही एक वेळा, जर 4 तारखेला शिवरात्री आहे तर 3 तारखेला तुम्हाला हा उपाय संध्याकाळच्या वेळेस केला तरीही चालेल किंवा दिवसा केला तरीही चालेल, पहिल्या दिवशी करायचा आहे. नंतर रात्रभर आपल्याला 3 तारखेला म्हणजे पहिल्या दिवशी आपल्याला देवघरासमोर किंवा देव्हाऱ्यात ती वाटी अशीच्या अशी ठेवून द्यायची आहे. आणि कुठल्याही शिवरात्रीला, दर महिन्याला शिवरात्री येते, कोणत्याही शिवरात्रीला हा उपाय केला तरी चालेल. नंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी 4 तारखेला शिवरात्र आहे, त्या दिवशी काय करायचंय, ही वाटीतले दाणे घ्यायचे आहेत. महादेवाचं मंदिर असेल आपल्या घराजवळ, मंदिरात जायचं, ते तांदूळचे दाणे जे असतात ते पिंड असते महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत. तेव्हा काहीच बोलायचं नाही, कारण आपण ऑलरेडी त्या दाण्यांवर, तांदूळाच्या दाण्यांवर आपली इच्छा बोललेली आहे आणि ती अर्पण करायचे तांदूळचे दाणे. त्याच्यानंतर आपण पाणी टाका, तुम्हाला जल टाकायचं असेल, दूध टाकायचं असेल ते टाका, बेलपत्री वाहायची असेल, बाकी तुम्हाला काय पूजा करायची ते टाका. फक्त एवढं सांगेल, कुठलीही वस्तू आपण अर्पण केली महादेवाच्या पिंडीवर किंवा आपल्याला पाणी टाकायचं असतं, तुम्ही दाणे जे आपण मंत्रून घेऊन जाणार आहे ती इच्छा बोलून त्याच्यानंतर तुम्ही पाणी अर्पण करायचं आहे. बाकी तुमच्या इच्छेने करा. पाणी अर्पण करायचं, नमस्कार करायचा, महादेवांना मनापासून सांगायचं की अशी अशी माझी मी तुम्हाला सेवा अर्पण केली आहे, शेवटी तुम्हीच आहे कारण करणारे. बस एवढं आपल्याला बोलायचं आहे. महादेवाचं मंदिरातून घरी येऊन जायचं आहे, एवढी सेवा करा. आता तुम्ही जर समजा बोलाल, ताई माझ्या घराजवळ महादेवाचं मंदिर नाही आहे, एखादी व्यक्ती असं असतं की नाही आहे, आता प्रत्येक गावात महादेवाचं मंदिर राहतंच, असं एकही गाव नाही आहे, पण समजा नसेलच तर काय करायचं ताई? तर तुम्हाला सांगू का, नदीचा प्रवाह असेल तिथे टाकले तरी चालेल, जलचर प्राणी खाऊन घेतील, किंवा मातीचे शिवलिंग बनवा घरात आपल्या, मातीचे शिवलिंग बनवून त्याच्यावर अर्पण केलं आपण तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि ती माती परत आपल्या रोपट्यामध्ये, म्हणजे ते दाणे पण तिथे आणि माती तिथे राहिली तरीही चालेल. अशा प्रकारे देखील तुम्ही अर्पण करू शकतात महादेवांना. तर ही छोटीशी पूजा आहे, कोणत्याही महाशिवरात्रीला तुम्ही करू शकतात, नक्कीच करून बघा एक वेळा. कुठल्याही शिवरात्रीला, दर महिन्याला आपली शिवरात्र येत असते आणि बऱ्याच महिलांच्या ज्या इच्छा असतात त्या पूर्ण होत नाही, तर छोटीशी सेवा आहे, नक्कीच तुम्ही करून बघा. फक्त तुमच्या मनात भाव असणं आणि मनापासून करायची ही सेवा तरच ती फलित जात असते, हे लक्षात घ्या. चला मग सांगितलेली सेवा जी ती महादेवांच्या चरणी अर्पण करते, महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत shree swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.